असा आपल्याला ढोकळा बनवायचा आहे. हे बघा किती छान आणि लुसलुसीत आपला ढोकळा आहे. हा ढोकळा आपला मागे पण मी दाखवलं होतं, पण हा ढोकळा वेगळा आहे. हा तांदूळ आणि डाळीचा ढोकळा आहे. मागचा ढोकळा होता नुसता चणा डाळीच्या पिठाचा. आता आपण भिजत टाकून ना आणि ढोकळा केलेला आहे. बघा किती सॉफ्ट आणि खायला पण खूप छान लागतो, चविष्ट. तर असा चला ढोकळा बनवूया आपण. चला साहित्य आणि कृती बघूया. हे बघा आपण आपल्याला ढोकळा करायचा आहे तांदूळ आणि डाळीचा. तर हे बघा दोन कप आपण तांदूळ टाकूया. हे बघा. आणि हे दोन कप तांदूळ टाकून धुवून आणि भिजत ठेवूया. हे बघा हे आपण हे डाळ हे एवढे टाकून हे सगळं धुवून आणि भिजत ठेवूया. हे धुवूया आपण. हे बघा आपण धुवून हे बघा चांगले धुतले आणि आपण भिजत ठेवू. नंतर वाटताना आपण हे पाणी काढून आणि दुसरं पाणी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ आणि आपण वाटून घेऊ. आता आपल्याला आठ तास भिजवायचे, बरोबर सात तास. आता आपण टाकलेत साडेतीन वाजून गेलेत. संध्याकाळी आठ साडेआठला आपण वाटणार आहोत आणि मग रात्रभर ठेवून मग सकाळी आपण त्याचा ढोकळा करणार आहोत. चला हे बघा डाळ आपण वाटून घेऊ, मिक्सरला लावू. हे बघा त्याच्यात थोडं पाणी आहे, तेवढ्यातच आपण वाटून घेऊ, मिक्सरला फिरून घेऊ. दोनच आपले मिक्सर होणार आहेत. लागलं तर थोडंसं पाणी टाकू. हे बघा आपण असं हे बघा असं म्हणजे जास्त निळ नाही, जास्त हे पण नाही, असं आपण बारीक रव्यासारखं ठेवायचं. हे ओतून घेऊन दुसरा आपण करूया. हे बघा हे बघा आपण असं भराट भराटच काढलेलं आहे. हे बघा आणि आता आपण रात्रभर ते भिजत ठेवणार आहोत. चला बघू उद्या बघूया. हे बघा फरमाट करायला ठेवू रात्रभर आणि उद्या आपण त्याचा ढोकळा बनवूया. हे बघा एवढा वाटीभर दही होतं ते टाकलं, नंतर मला आठवण आली हे पण टाकून देऊ आपण. ते टाकून ना थोडा वेळ ठेवू. रात्री टाकायचं असं मी रात्री नाही टाकलं, मी आत्ता टाकलेलं आहे. तर हे बघा आपण याला अजून एक तास ठेवून देऊ असंच. हे बघा अद्रक लसूण आणि जिरा हे थोडीसं मिरची हे वाटून घेऊ. हे बघा आपण वाटले ते टाकून घेऊ याच्यामध्ये, ते टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकू. हे बघा आणि घाटून घेऊ. हे घाटून घेऊन याला तेल लावून घेऊ. या भांड्याला आपण तेल लावून घेऊ. हे बघा या भांड्याला पूर्ण तेल लावून घेऊ. हे बघा याला तेल पूर्ण लावून घेऊ असं.
आणि हे बॅटर आपण केलेलं आहे ना, हे बघा, त्याच्यात इनो टाकूया आपण. इनो आहे ना, इनो करून लगेच टाकायचं असतं. हिंग टाकू थोडं, हिंगाने कसं खुशबू येते, वास चांगला येतो. थोडीशी हिंग टाकू आणि हे आपण इनो टाकूया. हे बघा, हे इनो टाकून थोडंसं किंचित आपण त्या इनोवर पाणी टाकू. हे बघा, हे बघा, इनोवर मी पाणी टाकलं आणि घाटून घ्या, भरपूर घाटून घ्यायचं असं. आणि लगेच याच्यात लावून घेऊ आपण. हे बघा, माझं स्टँड बिघडलं ना म्हणून वांदे झालेत माझे. हे बघ, हे पूर्ण आपण हे भांडं असं. हे बघा, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर हे बेटर आपण त्या पाण्यामध्ये ठेवून देऊ. हे बघा, आणि त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. त्याच्यात हळद टाकायची विसरलो, हळद टाकूया थोडे. हे बघा, मी हळद टाकले की थोडे आपण घाटून घेऊ, नाही याच्यावर झाकण ठेवू. मी हळद टाकायची विसरली, हळद कल कलर येतो आणि छान वाटतं म्हणून आपण हळद टाकलेली आहे. आणि आता झाकण ठेवूया, पाण्याला उकळी आलेली आहे, आपण झाकण ठेवून करून घेऊ. हे बघा, करून घेऊया आपण. हे बघा, आपण काढून घेऊया हे झाकण. आणि झालंय का बघू ढोकळा. आपण पंचवीस मिनिटं आपला ढोकळा मस्त झालेला आहे. हे बघा, आपण सुरीला लावून बघूया, आपला ढोकळा झालेला आहे. आपण बंद करून काढून घेऊन थंड करत ठेवूया. हे बघा, हे आपण उतरून घेऊया असं आणि बंद करू. हे बघा, आपला ढोकळा आपण याचे कप्पे पाडून घेऊ. हे बघा, याचे आपण चौकोनी असे पाडून घेऊ आणि याला फोडणी देऊ. तेव्हा आपला ढोकळा किती सुंदर आणि सॉफ्ट झालेला आहे बघा. त्याला मला पाण्याचा ढो फोडणी आवडत नाही. हे बघा, आपण तेल टाकूया, फोडणी द्यायची आपल्याला. हे बघा, जिरा मोहरी, हे आपला कढीपत्ता टाकू, मिरची पण टाकू आपण. हे बघा, याच्यावर फोडणी, ही बघा फोडणी आपली मिरची टाकून रेडी आहे. त्याच्यात आपण थोडं हिंग टाकूया आणि ही याच्यावर टाकून घेऊया. हे बघा, मला ती पाणी टाकून आवडत नाही म्हणून मी अशी फोडणी टाकते कधी पण. मला पाणी पाणी टाकून मला नाही आवडत म्हणून मी अशी फोडणी केलेली आहे. तर हे बघा आपला ढोकळा इतका सॉफ्ट झालेला आहे. हे बघा खूप सॉफ्ट झालेला आहे. चला भेटूया. हे बघा आपला ढोकळा खूप सुंदर झालेला आहे. भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.